रायगड जिल्ह्यातील शाखा तालुका म्हसळे कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने अ, भाईंदर येथे विद्यार्थी गुणगौरव समारंभात आणि त्याचसोबत वार्षिक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला शाखेचे अध्यक्ष महेंद्र टिंगरे, माजी अध्यक्ष राजाराम गावडे, कृष्णा कोबनाक, संघाचे खजिनदार महेश शिर्के आणि निरीक्षक म्हणून संघाचे Madhav Kamble यांची उपस्थिती लाभली होती. या सभेमध्ये वार्षिक अ, अहवालाचं वाचन करण्यात आलं. म्हसळे तालुक्यामध्ये जे विभाग आहेत त्या विभागाचा अहवाल वाचन करण्यात आला आणि विद्यार्थी गुणगौरव करण्यात आला. शाखाध्यक्ष महेंद्र टिंगरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि स्वतःसोबतच समाजाचं, देशाचं नाव उज्ज्वल करावं, उंच करावं असं आवाहन केलं. समाज शाखेमध्ये जे विद्यार्थी आहेत ते अ, चांगले शिक्षित आहेत आणि त्यांची या समाज शाखेला गरज आहे, समाजाला गरज आहे. त्यांनी सामील व्हावं, त्यांच्या पालकांनी सामील व्हावं आणि समाज संघटनेला बळ द्यावं असं आवाहन महेंद्र टिंगरे यांनी केलं. धन्यवाद.